मिरजेत मतमोजणी केंद्राच्या बाहेर उमेदवार संतप्त, ईव्हीएम मशीनच्या संशयावरून कार्यकर्ते आक्रमक. मिरजेत मतमोजणी केंद्राच्या बाहेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते आणि अपक्ष उमेदवार जैनब शकील पिरजादे यांचे प्रतिनिधी शकील पिरजादे आणि त्यांचे कार्यकर्ते संतप्त झाले. मतमोजणी केंद्रामध्ये एस टी बसेस ये जा करत असल्यामुळे ई व्ही एम मशीनच्या बाबत संशयावरून मतमोजणी केंद्राबाहेर वातावरण काही काळ तंग झाले. कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर मिरज विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अपर्णा धुमाळ मोरे आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान अन्य ठिकाणच्या राखीव मशीन या ठिकाणी दुसऱ्या हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणल्याचा निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासा केला. ज्या ठिकाणी मतदान केलेल्या ई व्ही एम मशीन आहेत त्या ठिकाणी त्या सुरक्षित लोक आणि सीलबंद आहेत. कार्यकर्त्यांचा संशय होता तो दूर केलेला आहे. या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद घटना घडलेली नाही. अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी केलेले आहे.
आज आज या ठिकाणी मतदार मतपेटी जिथं होती त्या मतपेटी इथं अचानक चार गाड्या आले आणि आम्हाला आमच्या कार्यकर्त्याचा फोन आला की ते तारपटरी बांधून ते गाडी आत बसेस आले आणि आम्ही यूजपर्यंत ते बसेस परत गेले. आम्ही सर्व क- पत्रकारांना आणि यांना कळवलो. तर त्यानंतर तहसीलदार मॅडम आली. तहसीलदार मॅडमनं आम्हाला सांगितलं की ही मशीनी अं, जे डेड मशीन आहेत आणि जे यूज होणार होते ते जे बंद जे मतदान टायमाला जे बंद होणार जे मशीन आहेत त्यांना यूज करण्यासाठी आम्ही हे मशीन स्पेअरमध्ये ठेवलं होते आणि ते आता आणून ठेवलं. तर आमचं म्हणणं हे होतं की तुम्ही हे मशीन इथे ठेवण्यापेक्षा शासकीय जेवढे अं, हे आहेत, ऑफिस आहेत, गोडाऊन आहेत, तिथे जाऊन ठेवावं आणि ठेवायच्या अगोदर आम्हाला आमच्या प्रतिनिधींना इथे तुम्ही बोलून मग तिथे तुम्ही मशिनरी आत ठेवायला अं, हे करायला पाहिजे होता. तर त्यांनी तसं न करता डायरेक्ट त्यांनी मशिनी ठेवले आत आणि ते अचानक मशिनरी पण बसेस पण बाहेर गेले. आम्ही आता इथे विचारताना आम्हाला डिपार्टमेंट म्हणतोय की तुम्हाला तर आता इथं काय काम नाही, आम्ही आम्ही इथं आहे, आम्ही आमचं आम्ही बघून घेतो. म्हणून मग आम्ही कशाला आम्ही आमचं ते जीवचं रान करून आम्ही मतदान केलंय आणि या मतदान इलेक्शनला लढवलंय, तर आमची मशीन चेंज झाली तर आमचा निकाल काय होणार? आता आम्हाला सा- साबित झालं की बीजेपी हे मशीन चेंज करून निवडून येत्या असं आता असं वाटतं की आम्ही हे आम्ही अं, की मशीन चेंज करून ह्यांनी निवडणूक ल- निवडून येणार. तर आम्हाला अं, प्रशासन आणि अजून तर सरकार नाही त्यांना हे करायला पाहिजे की मशीनची सिस्टीम बंद करून बॅलेट पेपर आणून अं, ह्याच्यावर इलेक्शन करावं असं आम्हाला वाटतं.
तुम्ही मतदान प्रतिनिधी आहे, अं, निवडणूक प्रतिनिधी आहे म्हटल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं?
आम्ही निवडणूक प्रतिनिधी आहे म्हणून म्हटलं तुमचा म्हणजे आजचा विषय संपला, ते प- कालचा दिवस एक दिवस असते. आम्हाला तर माहित नाही की जेव्हापर्यंत निकाल लागत नाही निवडणूक प्रतिनिधी उमेदवार बरोबर त्याच्यानंतर उमेदवारचा संपूर्ण कार्यक्रम अ, प्रतिनिधी बघत असते. पण या डिपार्टमेंटचे लोक म्हणतात ते तुमचं काम नाही. आता एखादा नगरसेवक, माजी नगरसेवक होते, त्यांनी ते मशीन बघायला गेले आणि प्रतिनिधी आम्हाला बाहेर उभा गेलेत आणि ते नगरसेवक आज जाऊन बघून येणार, असं ते आजचा प्रकार घडला यांचा.
अरे आधी
जरा पाठीमागे की आधी एवढ्या जवळ तोंडात का घालायला मला?
नमस्कार, मी तानाजी सातपुते, मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी चा अधिकृत उमेदवार. इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या, पण आता काही थोड्या वेळापूर्वी इथं बसेस आले आत आहेत आणि काय तर आम्हाला सांगितलं इथं लाईट गेली ती दहा मिनिटं आणि ज्या दहा मिनिटाच्या लाईटीमध्ये त्यावेळेस इथं काय झालं माहित नाही, पण मशीन्स बाहेरून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात हे असं आम्हाला आत्ता माहिती पडलं. पण माझी एक विनंती आहे, आत्ता उद्याच्याला परवा दिवशी व्होट काउंटिंग आहे, तर जे काही संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का? मिरज म्हणजे दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती तिथं त्यांनी ते शिफ्टिंग करायला पाहिजे होतं. जे काय मशीन्स आहेत त्या त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स? कारण त्यांनी दोन दिवसांनी पण आणू शकत होत्या किंवा दोन दिवस आधी पण आणू शकत होत्या, आजच का? कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काय कष्टानं त्यांनी कमवलेलं आहे, जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय त्या तिथंच ही का मशीन्स आल्या ते आम्हाला संशयास्पद वाटतंय. तरी आमचा एक विषय आहे, आम्ही शासनाला विचारू शकतोय, कलेक्टर साहेब असून देत किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे, त्यांनी ह्या मशीन्स काय असतील त्या आलेल्या नवीन त्यांनी बाहेर ठेवाव्या. दोन दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं तो डिसिजन घ्यावा, पण जोपर्यंत मतमोजणी होत नाही तोपर्यंत आमचे सुद्धा माणूस इथं राहतील. त्यांनी म्हणतात S R P C R P काय आहेत ते सेंट्रलचे जे काय आहेत, तरी पण आम्हाला इथले जे काय महाराष्ट्र शासनाचे जे काय पोलीस आहेत त्यांनी इथं असावेत आणि आमच्या मशीन्स आता आम्हाला दाखवाव्यात, आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात आणि जे काही सीसी फुटेज आत्ताचं जे काही तासापूर्वीचं आहे ते आम्हाला त्यांनी दाखवावं आणि आमच्यातली माणसं इथं दोन दिवस स्वतः इथं आम्हाला त्यांना झोपायला वगैरे द्यावं, ते आमची विनंती आहे. कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला हे कायमा फासणारी गोष्ट आहे. आम्ही एवढं कष्ट करून जीवाचं रान करून आम्ही मतदारांकडून अक्षरशः विनंती करून आम्ही त्यांचे त्यांचे मत आमच्या झोळीत घेतोय आणि हे झोळीतलं मत जर असं होत असेल तर आमच्यावर अन्याय होईल, हे आम्ही आम्ही हात जोडून विनंती करतोय. आमचं जे काय आहे ते आमचं आम्हाला राहावं यासाठी आम्ही आज इथं आम्ही सगळं होऊन दे, आम्हाला शांततेत आम्हाला सर्व करायचं आहे, हे आम्हाला विनंती आहे. तरी महाराष्ट्र शासनानं आम्हाला आमच्यावर दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा रोल.
बोलो. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघाचं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी वैरण बाजार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी म उमेदवार प्रतिनिधी, मान्य ऑब्झर्वर साहेब, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री अडीच वाजता ज्या पोल्ड ई व्ही एम आहेत त्यांचं स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आलेलं आहे. सदरचं सीलबंद असलेल्या ई व्ही एमबद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंग रूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातरजमा करून देण्यात आलेली आहे. त्या सर्व व्यवस्थित असलेले स्ट्रॉंग रूम त्यांनी पाहिलेले आहे. त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे. आयोगाच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या ज्या ई व्ही एम्स आहेत त्या पुन्हा फक्त मतमोजणीच्या दिवशी सकाळी उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीतच खोलल्या जातील आणि त्याच्याबद्दल कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व उमेदवारांना हे आता आश्वस्त झालेलं आहे. त्यांची खात्री झाल्यामुळं ते या ठिकाणाहून आता जो थोडा मॉब गोळा झाला होता तो या ठिकाणाहून गेलेला आहे.
सर आप एक मिनिट. रोल.
सर्व मतदान झालेल्या ई व्ही एम मशीन्स आहेत त्या ई व्ही एमच्या स्ट्रॉंग रूममध्ये या ठिकाणी सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहे. त्या संदर्भामध्ये सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नियमाप्रमाणे आहेत. मान्य जिल्हाधिकारी साहेब, ऑब्झर्वर साहेब, एस पी साहेब हे देखील त्या ठिकाणी सर्व याच्यावरती देखरेख ठेवून आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, या संदर्भामध्ये कोणत्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये.